हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे गुरुवार आणि टायमिंग आहे सकाळचे वाजले आहेत सव्वा सात साडेसात झाले असतील ताईंनो. तर हे टायमिंग याच्या अगोदर माझा नाश्ता वगैरे म्हणजे बनवून झालेला होता आणि त्यानंतर मग आज मी देवपूजेला लागलेली होती. तर आज गुरुवार आहे तर म्हटलं मस्त अशी देवपूजा पण क म्हणजे केलेली रोज तर असतेच, पण आज पण म्हटलं थोडा वेळ काढून मग निवांत अशी मी करत होते. त्याचबरोबर एका ताईची कमेंट होती की ताई तुम्ही मॉर्निंग रुटीनपासून व्लॉगला स्टार्ट करत जा, तो रुटीन व्लॉग पाहायला खूप छान वाटतं. तर म्हटलं चला तसंच मग शेअर करते, कारण की मी मला असं वाटतं की रोज रोज तेच तेच तुम्हाला स्टार्टिंगला दाखवायचं, त्यापेक्षा नको वेगळं काहीतरी स्टार्टिंग केलं की छान वाटतं. पण तुम्हाला हे स्टार्टिंग खूप आवडतं माझ्या रोजच्या रुटीनमध्ये आणि हे माझं पण ना रोज असतं, नेहमीचं माझं ठरलेलं असतं. फक्त खूप लवकर होतं, माझी सहा साडेसहाला ही देवपूजा होते, त्यामुळे मग अंधाराचं ते व्हिडिओ शूट वगैरे व्यवस्थित नाही वाटत ना, त्यामुळे मग मी शेअर नाही करत. त्यानंतर जो पुढचा ब्लॉग असतो तो मग मी तिथून कंटिन्यू करते दिवसभराचं जे काही रुटीन असेल ते. तर असं आता तुळशीला पाणी घालायला आलेले आहे, तर उंबरठ्याची पूजा वगैरे झाली आणि तुळशीला पाणी घालून जे काही शिल्लक राहिलेलं पाणी होतं ना त्याच पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा एखादं फूल वगैरे मिळालंच तर टाकते आणि ते पाणी मग मी सूर्याला जलार्पण करते. तर सकाळी तुळशीला पाणी पण होतं ना, ज्यावेळेस मी झा सगळ्या झाडांना पाणी मारते ना त्यावेळेस तुळशीला पण पाणी घातलं जातं. आणि आता जे मी तुळशीला आंघोळ करून पाणी घालते ते पाणी मग ते खूप होतं पूजेच्या वेळेला, मग त्यामुळे अर्धा तांब्या असं थोडंसं ओतते आणि त्यानंतर शिल्लक राहिलेलं जे पाणी आहे ते जलार्पण करते मग सूर्यदेवांना. तर असं आता इकडे बघा रांगोळी वगैरे काढून घेतली तुळशीपुढे आणि वातावरण बघू शकता. आता ना साडेसात म्हटलं तरी पण ना खूप असं ऊन पडतं, खूप कडक ऊन. आणि दहा अकरा वा म्हणजे बारा अशा वाजल्या की एवढं भरभर असं वारं सुटतं ना, काही विचारूच नका. तर आणि आज ना सकाळी लाईट गेलेली होती, त्यामुळे खूप सारे दिवे वगैरे मी बाहेरसुद्धा लावलेले. पाच वाजता ज्यावेळेस उठते त्यावेळेस अंगण वगैरे झाडू साफसफाई झाल्यानंतर दिवे लावून घेतलेले होते. तर तोच ते एक तुळशीपुढे लावून दिला. आणि मनी प्लांट बघितलं का तुम्ही, किती छान मस्त आलेला आहे. तर इकडे देवाला पण दिवा लावून घेतला आणि देवाला नमस्कार करून घेतला. तर इकडे किचनमध्ये बघू शकता एवढा असा पसारा पडलेला आहे. तुम्ही म्हणाल एवढा पसारा आज सकाळी सकाळी, तर हो ताईनो, आज सहा वाजता मी नाश्ता वगैरे बनवून घेतलेला होता. सात्विक दादा सात वाजता स्कूलमध्ये गेलेला आहे, तो नाश्ता करून गेलेला आहे. तर उपीट बनवलेलं होतं नाश्त्याला. आणि जसं म्हटलं लाईट नाही आहे, मी जशी उठले तेव्हापासून लाईट नव्हती, तर त्यामुळे पाणी आज गॅसवर तापवायला ठेवलेलं आहे. आणि बरोबर आता सगळेजण आंघोळ्या करतील. इकडे नाश्तासुद्धा रेडी आहे. जसे जसे येतील तसं तसं नाश्ता वगैरे मी चहा पाणी देत आहे.
तर नाश्ता मी जो बनवलेला होता खूप लवकर बनवलेला होता, त्यामुळे तो पुन्हा गरम करून घेतला आणि आता त्याच्यावरती अशी बारीक शेव टाकून आता पहिले मी आईंसाठी हा नाश्ता देते. आईंची झालेली आहे आंघोळ. आई आहेत अजून चार पाच दिवस तरी असणार आहे तिकडेच. तर तर असो, आई असल्यामुळे रुटीन थोडंसं बिझी झालेलं आहे. कारण की बघा ताईंनो, एखादा जरी आपल्या फॅमिलीमध्ये म्हणजे माणूस वाढला तर ते आपलेच आहेत, पण तरीही बघा रोजचं आणि कधी नव्हतं येणारा माणसा मान असलं की थोडासा फरक पडतो. तर असो, चहा नाश्ता हे सगळं करत करत माझं हे इकडं भाजीची पण तयारी चालू आहे. तर भाजीला फ्लावर घेतलेला आहे आणि काय होतं, दोन दिवस झालं लाईट येते जाते, म्हणजे दिवसभर तर नसतेच लाईट, रात्रीची थोड्याफार प्रमाणात. त्यामुळे भाज्या ना फ्रीजमधल्या थोड्या थोड्याशा खराब झालेल्या आहेत आणि त्यामुळे फ्लावर वगैरे ना खूप खराब असा थोडासा निघाला होता. तरी मी निवडून वगैरे कॅरीबॅगमध्ये ठेवलेला होता, पण थोडासा मला खराबच निघाला. तो निवडून घेतला, बारीक असा कट करून घेतला आणि कांदा चिरून घेते, शिमला मिरची, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि मस्त अशी एक फ्लावरची भाजी बनवते. तर फ्लावर काय करते बघा, मी गरम पाण्यामध्ये टाकलेला आहे. त्या पाण्यामध्ये हळद आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकून फ्लावर उकळत्या पाण्यातून एक दोन मिनिटभर ठेवायचा आणि काढून घ्यायचा. यानंतर लगेच भाजी फोडणीला घालते. एक वाटीभर चिरलेला कांदा होता तो टाकला, जिरे मोहरीची फोडणी घातली आणि त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. सगळे बेसिक मसाले जे असतात, धना पावडर, जिरा पावडर, त्याचबरोबर आपलं काश्मीर लाल मिरची पावडर, हे सगळे टाकले पावडरचे मसाले. त्यानंतर आपला घरचा काळा मसाला चवीनुसार मीठ टाकून कांद्याबरोबर हे सगळं भाजून घेतलं. त्याचबरोबर टोमॅटो, क कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं टाकलं आणि त्यानंतर जो आपण फ्लावर पाण्यातून काढून घेतलेला होता ना, तो देखील याच्यामध्ये टाकायचा. सिमला मिरची जी आहे ती टाकायची ह्या फोडणीमध्ये. सगळं असं फोडणीमध्ये टाकलेलं आहे बघा, कांद्याबरोबर परतून घेतलं. आता ना उन्हाचं प्रमाण वाढलेलं आहे. सकाळी सकाळीच खिडकीतून एवढं कडक ऊन आणि सूर्यप्रकाश काही विचारूच नका. त्यामुळे रेसिपी बघा शूट व्यवस्थित झालेली नाही आहे. मला असं वाटतं की या ठिकाणी पडदा वगैरे खिडकीला लावावा लागतो आहे की काय काय माहिती, तो विचार करते. तर त्यामध्ये ना तिळाची पावडर होती, शेंगदाण्याचं कूट काही संपलेला होता, तर तीळ पावडर आणि भाजकी डाळाची पावडर मिक्स पावडर करून ठेवलेली होती, ती चमचा दोन चमचे टाकली आणि त्यानंतर पाणी ओतून ही भाजी मी बनवून घेतलेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि मस्त अशी फ्लावरची या पद्धतीने भाजी तुम्ही करून बघा ताईंनो, खूप छान मस्त लागते. अगदी हॉटेलसारखी याला टेस्ट येते. समीक्षाला तर खूप आवडलेली होती. दोघांच्या समीक्षा दादा या दोघांचे टिफिन अजून जायचे आहे. दादा जसं म्हटलं मी लवकर गेलेला होता, त्यामुळे त्याचा टिफिन देखील मला पाठीमागून द्यायचा आहे समीक्षासोबत. तर दहा वाजता हे टिफिन रेडी झालेलं आहे बघा. दोघांच्या टिफिनमध्ये तीच रस्सा भाजी जी बनवलेली होती रसरशीत अशी तीच दिलेली आहे. छान लागते आणि मुलं देखील आवडीने खातात. अशी फ्लावर भाजी केलेली नुसता फ्लावर तर खात नाही आहेत. त्यामध्ये फ्लावरमध्ये शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, त्याचबरोबर एक बटाटा वगैरे टाकायचा, छान टेस्ट लागते. तर तीच भाजी बघा टिफिनला मुलांच्या मी दिलेली आहे. इकडे आई जरा पडलेली आहे सोफ्यावरती.
नाश्ता वगैरे झाला की एक डुलकी मारतात, गोळ्या वगैरे आहेत ना चालू, तर त्यामुळे. इकडे ह्या चाललेल्या आहेत मॅडम बघा स्कूलमध्ये आणि दादाचा टिफिन देखील तिच्याजवळ दिलेला आहे. दादाच्या ट्युशनच्या मॅडम काय करतात, कधी स्कूलच्या अगोदर ट्युशन घेतात किंवा मग स्कूल संपल्यानंतर तरी ट्युशन घेतात. पण असो कसंही घेतलं तर तिथेच पडतं, त्यांच्या सोयीनुसार कधी कधी घेतात, म्हणजे कधी सकाळी सात ते नऊ किंवा मग संध्याकाळी तीन ते पाच अशा पद्धतीने. तर मुलं वगैरे शाळेत गेली आणि सगळ्या बाकीच्या चपात्या लाटून घेतल्या. आणि इकडे बघा आता काय बनवते, तर मी नेहमी म्हणते तुम्हाला आईंना बेसनाचे पदार्थ खूप आवडतात, तर म्हटलं चला आज कोथिंबीर वडी बनवूया त्यांच्या आवडीची मस्त अशी. एक पेंडी होती कोथिंबीरची मोठी अशी, ती स्वच्छ निवडून बारीक कट करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये टाकलेलं आहे हे बेसन पीठ, त्याचबरोबर टाकलेलं आहे ज्वारीचं पीठ. तर या इथे ना तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकता, तांदळाच्या पिठाने पण मस्त असं कुरकुरीतपणा येतो. तर माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी नाही टाकलेलं. त्याचबरोबर पांढरे तीळ अगदी एक चमचा दोन चमचे टाकलेले आहेत. त्यानंतर हळदी पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि आणि भाजलेले धनेपूड एक चमचा टाकलेले आहे. त्याचबरोबर जिरे घेतलेले आहेत अर्धा चमचा हातावर रगडून. त्याचबरोबर मी मिरचीसोबतसुद्धा जिरे थोडेसे वाटलेले होते आणि वरूनसुद्धा टाकलेले आहेत. एक चमचा तेल टाकलं आणि खाण्याचा सोडा अगदी चिमूटभर टाकलेला आहे. याच्यामुळे ना वडी अगदीच आतून खुसखुशीत होते बघा, म्हणजे खुसखुशीत आणि त्याचबरोबर अशी घशामध्ये अडकत नाही आहे, टोटरं बसल्यासारखं वगैरे असे निब्बर होत नाही आहे. थोडंसं तेल आणि सोडा टाकलेला आहे. त्याचबरोबर लसूण अद्रक पेस्ट आणि वाटलेली चार ते पाच हिरव्या मिरच्या, त्याबरोबर मी जिरे आणि लसूण वाटलेलं होतं ते वाटण टाकलेलं आहे. हे सगळं कोथिंबीरबरोबर सगळं अगदी एकजीव मिक्स करून घ्यायचं. मिक्स करायला अजिबात हलगर्जीपणा करायचं नाही किंवा वेळ कमी आहे असं अजिबात करायचं नाही. सगळं पीठ, कोथिंबीर, मसाला जे काही वाटणं वगैरे टाकलेले आहेत ना सगळं एकजीव अगदी पाच मिनिटभर त्याचं मिक्स करत राहायचं आणि अगदी पाण्याचा शिंतोडा मारत मारत देत देत काय करायचं, असं घट्टसर पीठ ओत मळून घ्यायचं. पाणी एकदम भक्कन असं ओतायचं नाही आहे, नाहीतर ते पीठ एकदम पातळ होऊन जाईल. तरीही तिथं तुम्हाला एक टिप्स देते इथे की जर पीठ पातळ झालंच तर काय करायचं आहे, आपलं तांदळाचं पीठ घ्यायचं आणि एक्स्ट्राचं त्यामध्ये वाढवायचं आणि पीठ मळून घ्यायचं. तांदळाचं पीठ काय करतं, तर एक्स्ट्राचं जे काही पाणी असेल किंवा जो काही पातळ पीठ झालेलं असेल ते घट्ट होतं. तर अशा पद्धतीने बघा मी घट्ट पीठ मळून घेतलं थोडं थोडं पाणी टाकून आणि त्याच्या असे गोल गोल गोळे बनवलेले आहेत, मुटके म्हणू शकता किंवा अशा पद्धतीने गोल वड्या म्हणू शकता. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि अशा पद्धतीने ह्या वड्या करून घ्यायच्या. आणि एका बाजूला मी काय केलेलं आहे, तर चाळणला तेल लावून गरम पाणी करून म्हणजे पातेलं ठेवलेलं आहे. तर त्याच्यावरती ह्या वड्या आपण काय करायचं आहे, ठेवून द्यायच्या आहेत एक एक. ह्या वड्या वापरायला साधारण वीस ते पंचवीस मिनटं लागतात, कारण की थोडेसे आपण असे मोठे साईजचे गोळे बनवलेले असतात ना, त्यामुळे थोडा वेळ लागतो. थोडेसे पातळ किंवा असे गोल, पण वड्या पाडायला मला असं वाटतं एवढा मोठा रोल आवश्यक आहे, कारण की गोल छान अशा वड्या पडतात. इकडे बघा ह्या वड्या मी वापरायला ठेवलेल्या आहेत. तोपर्यंत मी बाकीचे भांडे वगैरे जे काय आहेत ना सकाळच्या नाश्त्यापासूनचे चहापासूनचे सगळे पडलेले आहेत स्वयंपाकाचे वगैरे. इकडे ह्या वड्या वापरतात आहे तोपर्यंत मी भांडे सगळे आहेत ना ते घासून घेते अगोदर.
कपडेसुद्धा खूप सारे धुवायला आज आहेत. दोन तीन दिवस झाले मी कपडे धुवत आहे, शिवजयंतीचे, लग्नाला गेलेल्याचे, त्याचबरोबर आपले एक्स्ट्राचे टॉवेल वगैरे असतात, किचनमधले कपडे असतात. खूप सारे कपडे रोज दोन बकेट तरी माझे धुणं पडत आहे. पण असं होते दुपारच्या वेळेत मी धुते, कधीही सकाळच्या घाई गडबडीत मी आता काय करते धुवत बसत नाही आहे. काही पावसाळा वगैरे नाही आहे. दोन वाजता जरी धुवून टाकलं तरी कपडे आरामात पाच वाजेपर्यंत वाळतात. सकाळची माझी खूप गडबड असते. साहेबांचा डबा दोन वाजता जातो, मुलांचे डबे दहा वाजता जातात. त्याचबरोबर साहेब सकाळच्या घरी असतात, मग त्यांचा चहा नाश्ता वगैरे होतो. त्यामुळे मला सकाळच्या काही गडबडीत मला ते कपडे आणि फरशी अजिबात होत नाही आहेत, ते मी दुपारीच करते. आणि हे सकाळचं किचन ओटा स्वयंपाक वगैरे सकाळचं आवरून घेते. तर इकडे भांडे सगळे धुवून घेतले, किचन ओटा आवरला, तोपर्यंत चांगल्या अशा वड्या मस्त अशा उखडलेल्या आहेत. तर मी चाकूनी त्याला मी बघितलं तर चाकूला अजिबात चिटकत नव्हतं. छान अशा वड्या वाफललेल्या आहेत. तर आता हे सगळं साईडला ठेवते. वड्या गरमच आहेत, थंड करून मग कट करायला घ्या. कोणतीही वडी असेल, आळू वडे असेल, कोथिंबीर वडे असेल, कोबी वडे असेल, कोणत्याही प्रकारच्या तुम्ही वड्या बनवत असाल ना तर थंड करूनच कट करा. त्याला पाच ते दहा मिनटं असं थोडंसं थंड करायचं. मग माझ्याकडे थोडा टाईम नव्हता, मी गरममध्येच जरासं कट करायला घेतलं तर थोडं ठिसरतात. जर आपण ग गरममध्ये जर कट केल्या तर त्यात ठिसूर होतात, त्या तुटतात आणि तेवढी साईज अशी परफेक्ट साईज त्याला येत नाही आहे. तर म्हटलं वड्या थोड्या वेळ थंड करायला ठेवते आणि एका बाजूला तेल वगैरे गरम करायला टाकते. ठेवलं तोपर्यंत तोपर्यंत बघा पाच मिनिटभर झालं होतं आणि वड्या मग बऱ्यापैकी थंड झाल्या. आणि त जेवढ्या अशा कट कर केल्या तशा तशा मी वरचे वर तळून घेत होते. ह्या वड्यांना शालो फ्राय जर केल्या तरीही चालतात किंवा डीप फ्राय केलं तरीही चालतं. तर मी आता ही वड्या काय करते तेलामध्ये तळून घेणार आहे. फास्ट फुल गॅस ठेवलेला आहे, पटकन टाकायच्या आणि गरम तेलामधून पहिल्यांदा एक बाजू आणि दुसरी एक बाजू अगदी मिनिटभर परतून घ्यायच्यात, म्हणजे तळून घ्यायच्या आणि लगेच ह्या वड्या तळल्या जातात, त्याला काही फारसा वेळ लागत नाही. बारीक गॅसवर जर तुम्ही ह्या वड्या तळायला गेला तर खूप सारं तेल त्याला शोषून घेत घेईल, त्यामुळे पटकन असं तेलातून टाकलं की म्हणजे त्या तळल्याच जातात, त्याला काही फारसा वेळ लागत नाही. कोथिंबीर आहे, आपण उकडलेल्या वड्या आहेत बेसन, त्यामुळे पटकन असं ते तळलं जातं. बघा दोन्ही बाजूनी म्हणजे एकदा पलटलं की दुसरी बाजू एकदाच पलटायची, असं त्याला सारखं उलताना लावत बसायचं नाही आहे, नाहीतर ते तेलसुद्धा जास्त पिला जातो तो पदार्थ, म्हणजे तेलकट होतो तो पदार्थ. त्यामुळे कमी वेळात त्याला उलताना झाऱ्या लावायचा आणि कमी वेळात पटकन असं ते तळून पदार्थ बाहेर घ्यायचा, त्याच्यामुळे तेलकट होत नाही आहे. तर वरच्यावर सगळ्या अशा वड्या मी काय करते एक एक कट करून ह्या वड्या तळून घेते. वड्या एकदम कुरकुरीत खुसखुशीत मस्त झालेल्या होत्या, आईनं तर खूप आवडल्या. आणि म्हणजे वासच इतका घरभर सुटलेला होता, त्यामध्ये भाजलेले धन्याचे पूड, भाजलेले जिऱ्याचे पूड वगैरे टाकलेले होते, त्याचबरोबर तीळ टाकलेले होते, त्यामुळे घरभर वास. आणि त्यात कोथिंबीर, कोथिंबीर गावरान होती, दारावरतीच मी घेतलेली होती.
मस्त कोथिंबीर होती, घरभर असा वास सुटलेला होता. आई म्हटलं किती छान वड्याचा वास सुटला आहे. आणि त्यांना मी खायला दिलं, उकडल्यापासून टेस्टला दिलेलं होतं, खूप छान झाले. तळल्यानंतर तर म्हटलं एकच नंबर वडी झाली आहे. तर ही कोथिंबीर वडीची रेसिपी जी आहे ना ती आईने मला सांगितली आहे, म्हणजे कोथिंबीर वडी कशा पद्धतीने बनवायची आहे. म्हटलं जरा घट्ट पीठ मळ, नाही तर पातळ वगैरे होईल, थोडं थोडं पाणी घालून घट्ट पीठ मळून घे. मसाले वगैरे सगळे त्यांनी सांगितले, त्या पद्धतीने मी टाकले होते सगळे मसाले आणि बनवले होते. पण माझ्या पद्धतीने असं असतं ना, प्रत्येकाच्या हाताची चव किंवा दुसऱ्याने काही एखादा पदार्थ बनवला की आवडीनं आपल्याला वाटतं हां म्हणजे खावासा वाटतो. तसंच मग आईंना पण ना माझ्या हातचे पदार्थ खूप आवडतात, माझ्या हातचा स्वयंपाक वगैरे त्यांना आवडतो, ते आवडीनं खातात आणि पोटभर देखील जेवतात. तर असो, तर इकडे बघा सगळ्या वड्या मी काय केलेल्या आहे तळून घेतल्या आणि म्हणजे वरचेवर कट करून तळून घेते. त्या वड्यासुद्धा गरम होत्या, एकीकडे त्या थंड पण होतात, एकीकडे तळणं पण चालू आहे. खूप वेळ झाला होता, जवळपास मला वाटते बाराच वाजलेल्या होत्या आणि बारा साडेबाराच्या दरम्यान आम्ही दुपारचं जेवण करतो, सकाळचा नाश्ता होतोच, त्यामुळे ते टायमिंग योग्य आहे. इकडे बघा आता आम्ही जेवण वगैरे करायला बसलेलो आहे सर्वजण. कोथिंबीर वड्या तुम्ही बघू शकता खूप छान मस्त झालेल्या आहेत. तीळ वगैरे टाकलेत ना ते असे पांढरे असे दिसत आहेत बघा, आणि कुरकुरीत खुसखुशीत झालेली होती. जेवण वगैरे झाली आणि त्यानंतर खूप सारे जे काही कपडे मी भिजत ठेवलेले होते ते असे पटकन असे धुवून घेतले. आताचं टायमिंग आहे दोन वाजलेले होते. जेवण वगैरे होईपर्यंत भांडे घासले, सगळं झालं, आवरलं की आपलं किचन हॉल वगैरे, आणि त्यानंतर कपडे धुवून घेतले. आणि आता काय करत आहे तर ताक करत आहे. तर हे दही जसं मी काल तुम्हाला दाखवलं होतं, दही विरजायला टाकलेलं होतं ते, तर म्हटलं आता ताक वगैरे बनवून घ्यावं, उन्हाळी काम आता चालू करायचे आहेत. तर हे ताक आणि दह्याचा राडा नकोच ठेवायला, म्हणजे परत पुन्हा आठ ते पंधरा दिवस टेन्शन नकोच. वरची वर साई जेवढी काही निघल तेवढी आपलं टाकायची. तर सगळं दही एक डबा होता, एक पातेलं होतं, ते काढून घेतलं मोठ्या पातेल्यामध्ये. विरजण दोन तीन चमचे असं बाजूला ठेवलं आणि मोठ्या पातेल्यामध्ये हे दही ओतलेलं आहे. त्यामध्ये मस्त असं फ्रीजमधलं थंड पाणी टाकून हे दही रवीच्या साह्याने मी ताक बनवून घेते. आणि हे साईचं ताक असतं ना, त्यामुळे ते खायला शरीरासाठी ते चांगलं नसतं. म्हणजे खूप दिवसाचं असतं ना, साधारण पंधरा दिवस तरी होतातच, माझे तर होतात पंधरा दिवस जातातच म्हणजे दही साठवून. कारण की अर्धा लिटर दूध आणते, त्या अर्धा लिटर दुधावरची जेवढी काही साई निघाल ती किती निघणार आहे, आणि मग तेवढीच मी साठवते. म्हणजे कोणी खात नाही आहे साई, त्यामुळे मग मी साठवते. खाणारं घरात जर कोणी असतं तर मग मी ते ते ह्याच्या भानगडीतच पडले नसते, असं दही करा, ताक करा, लोणी करा. पण असो टाकते, कारण की तेवढाही पदार्थ आपल्या घरामध्ये बनवला जातो. दही, ताक, तूप, लोणी आपल्या घरात बनवलं जातं, हे किती छान आहे. तर ह्याची प्रोसेस जी आहे ती पण आपल्याला कळते, समजते, ती मुलांना देखील समजते कशा पद्धतीने लोणी, तूप, दही, ताक केलं जातं. तर त्यामुळे करते, जेवढं काही निघेल तेवढं निघेल आणि राहील तेवढं राहील. आता हे अर्धा लिटर दुधावरची साई होती आणि पंधरा दिवसानंतर हे मी ताक केलेलं होतं. ते ताक आम्ही खाल्लं जात नाही किंवा खात नाही. जर आठ ते दहा दिवसाचं असेल तर मग मी कढी वगैरे बनवते त्या ताकाची. आणि आपल्याला जर खायचंच असेल ताक तर मग दुसरं साधं दूध वगैरे टाकून साधे विरजण लावायचं आणि ते दही किंवा मग ताक वगैरे मठ्ठा वगैरे करायला मी सेपरेट असं दही विरजण लावते. तर असो, इकडे आता मी काय करत आहे, सगळं बोलत बोलत बघा पुढे व्हिडिओ क्लिप चालली आहे. इकडे बटाटे बघा जे काय मोठे मोठे साईडचे काढून ठेवलेले होते ना ते सगळे असे भिजत ठेवलेले आहेत एका बादलीमध्ये. आणि इकडे आपलं तूप देखील तयार झालेलं आहे. तर तूप इतपत निघालेलं आहे बघा. इतपत हे तूप जर विकत आणायचं म्हटलं तर त्याला शंभर ते दीडशे रुपये मोजावे लागतात. तर एवढं तूप आता झाकून ते ठेवलं, तूप वगैरे झालेलं आहे कडवून. आणि हे जे काही बटाटे मी भिजत ठेवलेले होते ते आता साली वगैरे काढून घेते. आणि हे टायमिंग बघा पाच वाजलेले होते. समीक्षाला म्हणजे चहा वगैरे दिलेला होता, मीही चहा घेतला. चहा घेऊन आम्ही सगळेजण बसलेलो होतो. आता म्हटलं बटाटे साली काढून घ्याव्यात, म्हणजे मी करत आहे वेफर्स. तर आज साली काढून मस्त असं पाण्यामध्ये धुवून भिजत ठेवणार आहे आणि मग दुसऱ्या दिवशी उद्या मग वेफर्स करणार आहे. तर आई आहेत थोड्याशा मदतीला, म्हणजे त्यांना त्यांनी तर पहिल्यांदाच बघितले वेफर्स कसे करतात, कसे केले जातात. आई कधी करत नाही आहेत, माझी आईसुद्धा पहिलं कधी करत नव्हते, पण आता आई वहिनी आल्यापासून आई करते. पण सासू आई तर सासू आईने तर पहिल्यांदाच पाहिले होते हे वेफर्स कशा पद्धतीने बनवतात. वेफर्स करण्याची मेहनत कुठे असेल तर बटाट्याच्या साली काढणे. बटाट्याच्या साली काढायला खूप वेळ लागतो. जरा पाण्यात वगैरे भिजत ठेवले ना ते पटकन निघतात, किंवा मग बटाटे वगैरे जास्त वेस्ट जात नाही आहे, साली पटकन अशा निघून जातात वरचेवर. तर सगळ्या साली बघा काढून मी स्वच्छ पाण्यामध्ये ठेवलेले आहे सगळे बटाटे. आईने पण मला साली बटाट्याच्या काढू लागल्या लागितल्या, त्यांना बटाट्याची साल पण काढता येत नव्हती. त्या म्हटलं मी कधी सालच काढत नाही बटाट्याची, घरी भाजी करताना सुद्धा बटाट्याच्या न साल काढता भाजी बनवतात. तर त्या शिकल्या आज बटाट्याचे वेफर्स करायला, बटाट्याच्या साली काढायला. खरं सांगते ताईंनो, ह्याच्यामध्ये काही म्हणजे एकही शब्द ह्याच्यातला खोटा नाही आहे. त्यानंतर मग त्यांना मी खिसायला कसं खिसायचं, कसे चिप्स पाडायचे ते पण दाखवले. तर काही आता ताई म्हणतील तुम्ही सासूबाईंना कामाला लावलं का इथे येऊन, तर ताईंनो मी काम करते, त्यांना बसून बघवत नव्हतं आणि त्यांना पण असं बसून बसून दिवसभर बोर व्हायचं, कंटाळा येतो ना, त्यामुळे म्हटलं मीही तुझ्याबरोबर करू लागते. आणि तुम्हाला तर माहिती आहे बटाटे माझ्याकडे येऊन जवळपास पंधरा दिवस झाले असतील आणि खूप दिवस झाले. आता म्हटलं जास्त दिवस व्हायला नको, आता पटकन असं करून घ्यावेत. आणि आईला पण मी जाताना देणार आहे गावाकडे, तर म्हटलं तुम्हालाही घेऊन जाता येतील आणि करून घेते थोड्या दुपारच्या वेळेमध्ये. नाहीतर अशा ताई काहीतरी ताई म्हणतील ताई सासूआईंना कामाला लावलं वगैरे, तर तसं काही नाही आहे ताईंनो. तर आईंना पण ते बसून म्हटलं चला मला पण बसून कंटाळा आला आहे, तू काम करते आणि मी बसून सोफ्यावरती बसून तुझ्याकडे बघणार, त्यापेक्षा थोडं थोडं तुला जेवढं काही मला जमेल थोडंसं तुला करू लागते. तर त्यांनी खूप छान मदत केली मला, छान चांगले वेपर्स वगैरे त्यांनी पाडले, साली वगैरे काढू लागितल्या. आणि तर असो आता इकडे आम्ही सगळ्या बटाट्याच्या साली वगैरे म्हणजे चिप्स सगळे असे पाडूनच घेतले. आणि त्यानंतर बघा चिप्स ना जर आपल्याला पांढरा शुभ्र, जितका पांढरा शुभ्र हवा असेल ना तर खूप साऱ्या पाण्यामध्ये ना तो धुवून घ्यायचा. आणि चांगलं तीन ते चार वेळा, मी तर चार वेळा हे बटाट्याचे वेपर्स ना धुवून घेतले होते. अगदी वरून मोठा असा पाण्याचा नळ सोडला आणि चांगले असे धुवून घेतले. आणि जेवढा बटाटा धुवेल तेवढा बटाट्याचे चिप्स पांढरे शुभ्र होतात. तर आता हे बटाट्याचे प्रमाण अंदाजे सहा किलोच्या आसपास असेल, म्हणजे सहा ते सात किलोच्या आसपास असेल. त्याच्यातून वेस्ट जातंच थोडंफार. आणि छान अशा वेपर्सच्या चकल्या म्हणजे पडलेल्या होत्या. आता उद्या काय माहिती कसं होते. कोणताही उन्हाळी पदार्थ करायचा म्हटलं ना, तो कसा होतोय आणि कसा नाही अगदी तळेपर्यंत त्याचं टेन्शन असतं. पण ते गृहिणीला तर असतं, प्रत्येक गृहिणीला असतं ते. तळल्यानंतर तो टेस्ट पण करायची आणि मग तळल्यानंतर तो क कसा दिसतोय, कसा होतोय इथपर्यंत त्याचं म्हणजे प्रत्येक गोष्ट म्हणजे उन्हाळी पदार्थ करताना मन लावून अगदी करावं लागतं, लक्ष देऊन. तर असं हे वेपर्स बघा अशा पद्धतीने मी चांगले असं स्वच्छ धुवून घेतलेले. याच्या आधीसुद्धा मी एक वेळा धुतलेले होते. तर आता यामध्ये ना सगळं पाणी स्वच्छ असं धुवून चांगलं असं काठोकाठ ठेवायचे आणि त्यामध्ये ना थोडीशी तुरटीचा खडा मी टाकलेला आहे, अगदी बारीक असा चुरून, किंवा तुम्ही तुरटी या पाण्यामध्ये फिरवू पण शकता. मी अशा पद्धतीने दरवर्षी करते, बारीक अशी त्याची पावडर बनवते आणि ह्याच्यामध्ये टाकते. बटाटा पाण्याच्या वरती अजिबात ठेवायचा नाही, पाणी काठोकाठ भ भरायचं. बटाट्याचे चिप्स जे काय आहेत ते खाली असे दाबायचे तळाला. जर बटाटा पाण्याच्या वरती राहिला तर तो बटाटा लाल पडतो आणि शिजल्यानंतर तो वाळायला ज्यावेळेस आपण टाकतो तर तो बटाटा काळा देखील पडतो. त्यामुळे पाणी एकदम टाचोटाच गच्च भरायचं आणि त्याचबरोबर बटाटा खूप वेळा हे चिप्स आहेत ना चार पाच वेळा जेवढं तुम्हाला शक्य वाटेल तेवढ्या वेळा स्वच्छ धुवायचे. त्यानंतर रात्रभर अशा पद्धतीने तुरटीच्या पाण्यामध्ये रात्रभर ठेवायचं आणि सकाळीच आपल्याला ह्याला बघायचं आहे. तर असं आहे ना, तर उद्याच्याच व्हिडिओमध्ये बघूयात आपण वेपर्स कसे झालेत काय ते. तर चला मग व्हिडिओचा करते इथेच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना शुभरात्री.